घृणेश्वर, रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, नागेश्वर, त्याच्यानंतर आहे केदारनाथ, त्यानंतर आहे वैद्यनाथ, मल्लिकार्जुन, ओंकारेश्वर, महाकाळेश्वर आणि सोमनाथ. मस्त असं डेकोरेशन.
धन्यवाद.
तर नमस्कार आणि thank you so much. आता आपण सोमवारचा दिवस आहे, आपण श्रावण महिन्यामध्ये खूप ठिकाणी जातो, भरपूर ठिकाणी शंकराच्या मंदिरामध्ये पाया पडायला जातं आणि इकडे यांनी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवलं, ते झालं जेडी दादा आणि बिंदा दादांच्यामुळे.
धन्यवाद आल्याबद्दल, एवढंच बोलेन.
दादा तुम्ही
मंडळाला भेट दिल्याबद्दल ताईंचा खूप खूप आभार.
thank you so much.
करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी गुरुवर्य जयराम दादा म्हात्रे यांचे वडील जयराम म्हात्रे या ठिकाणी हजर आहेत. त्यांचा सत्कार गुरुवर्य शरद महाराज म्हात्रे हे करतील.
सो गाईज, आता ताई पण आलेली आहे का?
खरं तर जेडी दादांचे आणि बिंदा दादांचे मी मनापासून आभार मानते, कारण श्रावण महिना म्हटलं की आपण सगळेजण ज्योतिर्लिंगाचे दर्शन करायला जातो आणि ते आम्हाला काही जमलं नाही, पण कुठेही खंत भासली नाही ते त्यांचं डेकोरेशन बघून. डेकोरेशन बघून मला तरी असं वाटतं की मी माझ्या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन केलं आणि thank you so much इथल्या सर्व कार्यकर्त्यांचं धन्यवाद.